बीडचं एस पी ऑफिस तसं नेहमीच चर्चेत असणारं ठिकाण. सतत घडणारे गुन्हे, आरोप, प्रत्यारोप यामुळे तणावात असणाऱ्या या ऑफिसमध्ये शुक्रवारी आठ ऑगस्टला वातावरण भावनिक झालं होतं. तिथं आलेलं कुटुंब मदतीच्या प्रतीक्षेत होतं खरं, पण ही मदत मिळण्याची अपेक्षा त्यांनी बरीच आधी सोडून दिली होती. पण बीड पोलिसांनी प्रयत्न केले आणि या कुटुंबाला एक सुखद धक्का बसला. धक्का इतका सुखद होता की या कुटुंबाच्या डोळ्यात पाणी होतंच, पण इथं उपस्थित असलेल्या पोलिसांच्याही. हे सगळं घडण्याचं कारण असणारी घटनाही तशीच होती. एक आई तिच्या मुलाला तब्बल आठ वर्षांनी भेटली होती. आठ वर्षांचा विरह, मुलगा जिवंत आहे की नाही याची नसलेली माहिती, मुलगा परत भेटेल याची सोडून दिलेली अपेक्षा आणि अचानक तो डोळ्यांसमोर आल्याचा आनंद. बीडच्या कुटुंबानं काही क्षणात हे सगळं अनुभवलं आणि त्यांना सुखद धक्का मिळण्यामागचं कारण ठरल्या P S I Pallavi Jadhav. या सगळ्या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला. या व्हिडिओतला मुलगा आहे राजू माळी. सध्या त्याचं वय चोवीस वर्ष. आठ वर्षांपूर्वी म्हणजेच दोन हजार सतराला राजू कुणालाच काही न सांगता निघून गेला होता. त्याचा काही पत्ता नव्हताच, पण महत्त्वाचं म्हणजे तो पुन्हा भेटेल की नाही याबाबत त्याच्या कुटुंबालाही खात्री नव्हती. पण पल्लवी जाधव यांनी महिन्याभराच्या कालावधीत तपास केला, बरीच सूत्र हलवली आणि आई मुलाची भेट घडवून आणली. पण राजू आठ वर्ष होता कुठे, तो सापडला कसा, तेच उलगडून सांगणारी ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. बीडच्या वडवणी तालुक्यातील खळवट निमगावात राहणारे काकासाहेब माळी आणि त्यांची पत्नी मंगला माळी दोघंही ऊसतोड कामगार. दुसऱ्यांच्या शेतात राबून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवणारं हे कुटुंब. काकासाहेब आणि मंगला या दोघांनीही शिक्षण घेतलं नव्हतं, पण आपल्या मुलांना शिकवून मोठं करण्याचं स्वप्न मात्र पाहिलेलं. आपल्याप्रमाणे आपल्या मुलांच्या वाट्याला ऊसतोड कामगाराचं आयुष्य येऊ नये अशी त्यांची इच्छा होती. त्यामुळे हे दोघं आपला मोठा मुलगा राजू माळी याला नेहमी शिक्षणाचं महत्त्व समजून सांगायचे. दोन हजार सतरा साली राजू दहावीला गेला. दहावीचं वर्ष महत्त्वाचं. राजूला शिक्षणात कोणताही अडथळा येऊ नये म्हणून हे दोघं सगळे प्रयत्न करत होते. अशातच त्यांना ऊस तोडीसाठी कर्नाटकला जावं लागलं. आता आपण कर्नाटकला गेलो तर राजूच्या शिक्षणाचं काय होणार हा प्रश्न त्यांना स्वस्थ बसू देत नव्हता. कारण काम नाही केलं तर घर कसं चालणार, मुलांच्या शिक्षणासाठी लागणारा पैसा कुठून आणणार आणि कामासाठी बाहेर गेलं तर पोराच्या शिक्षणाचं काय होणार. काकासाहेब आणि मंगला यांची दोन्ही बाजूनं कोंडी झाली होती. राजू तेव्हा नाळवंडीच्या संगमेश्वर विद्यालयामध्ये शिकत होता. शाळेतले शिक्षक Dnyaneshwar राऊत हे त्याच्या चांगले ओळखीचे. काकासाहेब आणि मंगला यांनी आपली व्यथा राऊत सरांना सांगितली. तेव्हा राऊत त्यांना म्हणाले की राजूला तुम्ही माझ्याजवळ ठेवा. काकासाहेब आणि मंगला यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं आणि ते राजूला Dnyaneshwar Raut यांच्या घरी ठेवून कर्नाटकात ऊसतोडीसाठी गेले. पण मुळात राजूला शिक्षणाची जास्त आवड नव्हती. घरच्यांच्या त्याच्याकडून त्यांना चांगलं शिकावं या अपेक्षा होत्या, पण राजूला त्याच अपेक्षांचं ओझं वाटायचं. अभ्यासाचा, अपेक्षांचा त्याला राग यायला लागला आणि याच रागातून राजू डिसेंबर महिन्यात राऊत यांच्या घरातून निघून गेला.
शाळेतून घरी यायची वेळ झाली तरी राजू अजून घरी आला नव्हता. त्याची वाट पाहणाऱ्या राऊत कुटुंबियांना वाटलं की तो कदाचित बाहेर गेला असेल, पण बराच वेळ झाला तरी तो आला नाही म्हणून त्यांच्या मनात शंका उपस्थित झाली. राऊत यांनी लगेचच काकासाहेब माळींना फोन लावला आणि राजू अजून घरी आला नाही हे सांगितलं. दुसरा दिवस उजाडला पण राजू काय घरी आला नाही. तेव्हा राजूचे आई वडीलही घाबरले. ते दोघं कर्नाटकमध्ये कामासाठी गेले होते. त्यांना बीडमध्ये यायला आठ दिवस लागले. त्यांनाही असंच वाटत होतं की आज ना उद्या राजू येईल, पण आठवडा झाला, महिना झाला तरीही राजू आला नाही. राजूच्या आईला मात्र आशा होती की राजू इथेच असेल, तो नक्की परत येईल. अशी वाट पाहण्यात जवळपास पाच वर्ष गेली. पोटचा मुलगा आता कुठे असेल, काय करत असेल, त्याच्यासोबत काय झालं असेल, असे कित्येक प्रश्न राजूच्या आई वडिलांच्या मनात यायला लागले. याच हुरहुरीमधून राजूच्या आई वडिलांनी आजूबाजूच्या लोकांच्या मदतीने पिंपळनेरमध्ये दोन हजार तेवीसला राजू बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. पिंपळनेर पोलीसही राजूचा शोध घेत होते, पण राजू बेपत्ता होऊन आता पाच वर्ष उलटून गेली होती. त्यामुळे या केसचा कोणताही धागादोरा त्यांना मिळत नव्हता. पुढे जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये ही केस अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडे गेली. या सगळ्या दरम्यान P S I Pallavi Jadhav यांची बीडमध्ये नियुक्ती झाली. एका महिन्यापूर्वी त्यांच्याकडे राजूच्या केसची फाईल आली. जवळपास आठ वर्ष उलटून गेले तरी राजूचा पत्ता कसा लागला नाही हा प्रश्न त्यांना पडला. त्यांनी या प्रकरणाची चौकशी सुरू केली आणि चौकशीसाठी राजूच्या आई वडिलांना बोलावून घेतलं. तेव्हा राजूच्या आई वडिलांच्या वेदना जाधव यांना सहन झाल्या नाहीत. राजूच्या आई वडिलांची परिस्थिती बघून त्यांनी या कुटुंबाची लवकरात लवकर भेट करून द्यायचं ठरवलं आणि तपास आणखी जोमानं सुरू केला. राजू ज्या शाळेत शिकत होता त्या शाळेतल्या शिक्षकांना राजूबद्दल विचारलं तेव्हा राजूचं वागणं नीट होतं, त्याला कोणतंही वाईट वळण नव्हतं अशी माहिती पल्लवी जाधव यांना मिळाली. साहजिकच राजू कुठे आहे या प्रश्नाचं कोडं आणखी वाढलं. राजू त्याचे शिक्षक Dnyaneshwar Raut यांच्याकडे राहत होता म्हणून त्यांनाही चौकशीचं पत्र देण्यात आलं. P S I Pallavi Jadhav यांना शिक्षकांवर संशय होता, कारण राजूचे आईवडील अशिक्षित होते म्हणून त्यांनी मुलगा बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली नव्हती. पण तो ज्या शिक्षकांकडे राहत होता त्यांनी कोणताच तपास आणि तक्रार का दाखल केली नाही असा प्रश्न जाधव यांना पडला. राजूसोबत घातपात तर नाही ना झाला किंवा शिक्षकांकडून त्याला कोणता त्रास तर नव्हता ना, या अनुषंगाने शिक्षक Dnyaneshwar Raut यांची दोन ते तीन वेळा चौकशी करण्यात आली, पण या चौकशीमधूनही काहीच निष्पन्न झालं नाही. या सगळ्यातून फक्त एकच गोष्ट स्पष्ट झाली, राजूसोबत घातपात झालेला नाही तर तो त्याच्या मनाने घर सोडून गेलाय. पण कुठे गेलाय आणि कुठे आहे हा प्रश्न होताच. मग राजूला शोधण्यासाठी जाधव यांनी एल सी बी टीमची मदत घेतली. तो कुठे असू शकतो याचा टेक्निकल तपास सुरू झाला. टेक्निकल तपासातून चार ऑगस्टला पोलिसांना राजूचं लोकेशन कळालं. राजू पुण्यात चिंचवडमध्ये असल्याचं समजलं. पोलिसांनी राजूला जेव्हा संपर्क केला तेव्हा त्याच्या मनात भीती होती. आई वडिलांना काहीही न सांगता घरातून निघून आलो, आता परत गेल्यावर आई वडील ओरडतील असं त्याला वाटत होतं. पण पोलिसांनी राजूला विश्वासात घेतलं. आई वडील त्याची आठ वर्षांपासून वाट पाहतायत हे सांगितलं आणि राजूला बीडमध्ये आणलं. साहजिकच प्रश्न होता, राजू दोन हजार सतरा पासून होता कुठे? तर शिक्षणाच्या भीतीपोटी त्याने डिसेंबर महिन्यात राहतं घर सोडलं आणि तो बीडमधून थेट पुण्यात आला.
पुण्यात तो जे मिळेल ते काम करत होता. कुठं वेल्डर म्हणून, कुठं वेटर म्हणून, तर कुठं वॉचमन म्हणून काम करत त्यानं पोटाची भूक भागवली. त्यानंतर मागच्या वर्षी राजू कामासाठी गुजरातला गेला. गुजरातहून आल्यावर तो पुण्याच्या चिंचवडमध्ये आला आणि वेल्डिंगचं काम करायला लागला. याच ठिकाणचं लोकेशन बीड पोलिसांना मिळालं आणि त्यांनी राजूला विश्वासात घेत बीडमध्ये आणलं. राजू बीडमध्ये आला आणि मग पोलिसांनी ठरवली एक भेट राजूची आणि आठ वर्ष त्याची वाट पाहणाऱ्या त्याच्या आईवडिलांची. भेटीचं ठिकाण ठरलं बीडचं एस पी ऑफिस. राजूची पळून जाण्याची, आठ वर्षांनी सापडण्याची स्टोरी जशी फिल्मी होती तशीच ही भेटसुद्धा फिल्मी होती. बीडचे एस पी नवनीत कावत यांनी राजूच्या आई-वडिलांना राजूच्या केस संदर्भात चौकशीसाठी या असं सांगणारा फोन केला. राजूचे आई-वडीलही त्याप्रमाणे एस पी ऑफिसला आले. एस पी नवनीत कावत हे त्यांच्याशी चर्चा करत होते. तेवढ्यात पोलीस अधिकारी राजूला घेऊन आले. राजूला समोर पाहून हा मुलगा कोण आहे असा प्रश्न त्याच्या आई-वडिलांच्या मनात आला. हा आपला मुलगा राजू आहे हे त्यांच्या डोक्यातही आलं नाही, कारण राजू बेपत्ता होऊन आठ वर्ष होऊन गेली होती. राजूच्या चेहऱ्यात, शरीरात बरेच बदल झाले होते. पण पोलिसांनी या दोघांची ओळख करून दिली आणि राजूने आपल्या आई-वडिलांना मिठी मारली. डोळ्यातून घळाघळा पाणी वाहणाऱ्या राजूच्या आईनं आठ वर्षांनी आपल्या मुलाला स्पर्श केला आणि मुलाला घट्ट मिठी मारणाऱ्या त्या माऊलीच्या अश्रूंना बांध उरला नाही. आठ वर्षांचा विरह एका महिन्याच्या प्रयत्नात संपला होता. डोळ्यात पाणी असलं तरी आई वडिलांच्या मिठीत त्यांचा मुलगा होता. जो कुठे असेल, जो जिवंत असेल की नाही या प्रश्नांनी त्यांची झोप उडवली होती. पण वाट पाहण्याचं फळ त्यांना मिळालं होतं. कुटुंब एक झाल्याचं समाधान माळी कुटुंबियांच्या डोळ्यात होतं आणि उपस्थित असलेल्या पोलिसांच्या डोळ्यात होता अभिमान, ज्याला किनार होती कष्टाची आणि आनंदानं आलेल्या पाण्याची.